सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवार रोजी महाशिवरात्र आलेली आहे. माघ कृष्ण चतुर्दशीस महाशिवरात्र असे म्हणतात. तसं पाहिलं तर प्रत्येक महिन्यातील कृष्ण चतुर्दशी ही शिवरात्र असते, पण माघ कृष्ण पक्षातील शिवरात्र जास्त महत्त्वाची मानली जाते. हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेचा दिवस मानला जातो. या दिवशी उपवास केला जातो, शिवशंकरांना अभिषेक केला जातो, बेलाची पानं वाहिली जातात आणि जागरण केलं जातं. याच दिवसाला महाशिवरात्र म्हणतात. जेवढी सेवा जमेल ना तेवढी भक्तांनो नक्की करा. हा दिवस प्रत्येक भक्ताची मनोकामना पूर्ण करून घेण्याचाच दिवस असतो. शिवशंकरजी इतके प्रसन्न असतात या दिवशी की आपण जे मागू ना खऱ्या मनाने भक्तिभावाने आपल्याला कुणालाच खाली हात शिवशंकरजी माता पार्वती कधीच ठेवत नाही. हा इतका सोन्यासारखा दिवस महाशिवरात्रीचा. तर महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावे, काय करू नये, शिवशंकरांची उपासना सेवा पूजा कशी करावी, त्याचबरोबर आपण उपवास करतो प्रत्येकजण, तर उपवास कसा करावा, उपवास कशावर सोडावा, उपवासाच्या दिवशी काय खावे, त्याचबरोबर या दिवशी काय करावे काय करू नये, आईने कोणती सेवा करावी आपल्या लेकरा बाळांसाठी, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महाशिवरात्र आलेली आहे. सोन्यासारखा दिवस आहे. प्रत्येकाने या दिवशी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. सर्वांनी ब्रह्ममुहूर्तावर उठा. बघा, महाशिवरात्रीचा दिवस आहे. आपल्या भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण करणार आहे शिवशंकरजी, माता पार्वती, आपले गौरीपुत्र श्री गणेशा. संपूर्ण शिव कुटुंबाची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. घरात सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे आणि मंदिरात जाऊन सुद्धा सेवा करायची आहे. महिलांनो, जर असं लवकर उठायचं आहे, सर्वांना या दिवशी लवकर उठा. प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला टाकायचं आहे गंगाजल आणि त्या पाण्याने आंघोळ करायची असेल की आपण डोक्यावरून आंघोळ करावी का, केस धुवावे का, तर हो, प्रत्येक महिलेने केस धुतले तरीही चालेल. आंघोळीच्या पाण्यात आपण गंगाजल टाकणारच आहोत. चमचाभर दूध पण टाकून घ्या तुम्ही, म्हणजे कुठलेही दोष आपल्याला केस धुतल्यावर लागणार नाही. पण प्रत्येक महिलेने मनाने आणि शरीराने पवित्र होऊनच आपल्या महादेवांची, शिवशंकरांची पूजा आणि सेवा करायची आहे. म्हणून प्रत्येकाने या दिवशी डोक्यावरूनच पाणी घ्यायचं आहे. आता चार दिवस असतील, पाचवा दिवस असेल मासिक धर धर्माचा किंवा गरोदर महिला असतील, सोयर असेल, सुतक असेल घरात, अशा व्यक्तींनी या दिवशी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकू नका आणि आपण शिवशंकरांची तुम्ही पूजा करू नका. लांबूनच नमस्कार करायचे आहे आणि तुमच्या मनातील जी प्रार्थना आहे ती महादेवांना बोलून दाखवायची आहे. महादेव आहे, शिवशंकरजी आहे, कणाकणात आहे, तुमची इच्छा जरूर पूर्ण करतील. म्हणून चार दिवस असतील महिलांनो किंवा गरोदर असाल तुम्ही तर तुम्ही उपवास नाही केला, गरोदर महिलांनी उपवास करू नका. तुम्ही दोन जीवांचे आहात, तुम्ही फक्त तुमची आणि तुमच्या बाळाची काळजी घ्यायची आहे आणि तुम्ही फक्त मनापासून महादेवांना शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. तुमची इच्छा जरूर पूर्ण करतील. चौथा पाचवा दिवस असेल महिलांनो मासिक धर्माचा तर या दिवशी पूजा करू नका. त्याचबरोबर सोयर असेल, सुतक असेल यांनी सुद्धा पूजा करायची नाही आहे. आणि आता महाशिवरात्रीच्या दिवशी काही नियमांचं पालन आपल्याला प्रत्येकाला करायचं आहे. या दिवशी महिला पुरुष शारीरिक संबंध अजिबात ठेवू नका, काही व्यसन करू नका, घरात भांडण तंटा शिवीगाळ कुणाचा अपमान लहान मोठे कुणालाच या दिवशी अपशब्द करू नका, बोलू नका, कुणाचे मन दुखवू नका, कारण दुखलेल्या मनाची एक हाय सुद्धा संपूर्ण कुटुंबाला नक्कीच भोगावी लागते. म्हणून महाशिवरात्रीचा दिवस आहे, शांत राहा, मौन धरून घ्यायचा आहे. फक्त दिवस रात्र ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय, नाहीतर बोला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. कुणी काय बोलतो तुमच्याविषयी, कुणी काय करतंय, सर्व सर्व स्वामी आपले भोलेनाथ बघत आहे. कुणी कुणाच विषयी काही बोलू नका. तर या दिवशी खूप शांत राहायचं आहे. कुणी कितीही चिडवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला तरी पण मौन धरून घ्यायचं आहे. घरात शांत वातावरण राहील, प्रसन्न वातावरण राहील याकडंच महिला असेल पुरुष असेल आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आपल्या घरात शांतता राहील ना तर आपल्या जीवनात सुद्धा सुख शांतता यायला वेळ लागणार नाही. आपले शिवशंकरजी आहे, भोलेनाथ आहे, भोले भंडारी भोळ्या मनाने भरभरून देतात. म्हणून महाशिवरात्रीचा दिवस आपल्याला मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या देवघरातील शिवपिंडी आपल्याला तामणात घ्यायची आहे. आधी साध्या पाण्याने, नंतर पंचामृताने किंवा गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. पुन्हा स्वच्छ पाण्याने ओम नमः शिवाय मंत्र जप चालूच ठेवायचा आहे. या दिवशी मंत्र जपत जपत आपल्याला अभिषेक करायचा आहे. नंतर शिवपिंडी स्वच्छ पुसून घ्यायची आहे, कोरडी करायची आहे आणि तांदळाच्या राशीवर आपल्याला शिवशंकरांची शिवपिंडी स्थापन करायची आहे. तुम्हाला तांदळाची रास नसल करायची तुम्ही तशीच जरी ठेवली स्वच्छ काप कपड्यावर वगैरे पांढरा कपडा अंथरून घ्या आणि त्यावर शिवपिंडीची स्थापना करायची आहे. नंतर आपल्याला चंदन भस्म अर्पण करायचं आहे. बेलाची पानं किमान एकशे आठ बेलाची पानं जर मिळाली तुम्हाला, एकशे एक, एकशे आठ नाहीच मिळाली, कमीत कमी पाच बेलाची पानं तरी बघा, शोधा, मिळून जाईल. आदल्याच दिवशी तुम्ही आणून ठेवली, थोड थोडीशी तयारी आपण महाशिवरात्रीच्या आदल्याच दिवशी आपण प्रत्येकजण करत असतो. बघा तुम्हाला बेल मिळून जाईल. तुटलेली वगैरे पानं घ्यायची नाहीत, आपण चांगली तीन पानांचं एक बेलपत्र चांगलं बघून घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं आणि एक बेलपत्राला तरी आपल्याला तिन्ही पानांना चंदनाचं बोट लावायचं आहे आणि पालथं आपल्याला शिवपिंडीवर ते बेलाचं पान अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय मंत्र थांबवू नका. तुमच्याकडं जी पांढरी फुलं असेल, धोत्र्याचं फूल असेल तर अतिशय उत्तम, नाही तर चमेली सोडून इतर फुलं आपल्याला महादेवांना अर्पण करायची आहे. काहीतरी नैवेद्य, गोड नैवेद्य आपल्याला महादेवांना दाखवायचा आहे. पांढऱ्या खिरीचा नैवेद्य केला तुम्ही, तांदळाची खीर केली तरीही चालेल किंवा दूध, गोड दूध आपण दुधात साखर मिसळून त्या दुधाचा सकाळी नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आपण जो उपवास करतो, उपवासात जे पदार्थ आपण खाणार त्या पदार्थांचा सुद्धा आपल्याला भोलेनाथांना, महादेवांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि मगच आपण उपवास उपवासात ते पदार्थ ग्रहण करायचे आहे. या दिवशी चुकून सुद्धा महादेवांना तुळशीपत्र अर्पण करू नका. बघा, चूकभूल होऊन जाते आपल्याकडून, काही चुका अजिबात घडू देऊ नका. बेलपत्र नेताना पण चांगली बघून घ्या, स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या आणि मग बेलपत्र आपल्या महादेवांना अर्पण करायचे आहे. म्हणूनच सांगते, महाशिवरात्रीची तयारी आधीच करून ठेवायची आहे. भल्या पहाटे उठा आणि आपल्या देवांची पूजा करण्यासाठी आपण तयारी नक्कीच करून घ्या. आपण मंदिरात प्रत्येकाने या दिवशी मंदिरात जायचंच आहे. तुमच्या घराजवळ जे मंदिर असेल किंवा तुम्ही तीर्थक्षेत्री जाऊन जर तुम्ही पूजा सेवा करणार असाल, दर्शन घेणार असाल तर अतिशय उत्तम, सोन्याहून पिवळं. नसेल जमत तुम्हाला, तुमच्या घराजवळ जे शिव मंदिर असेल तिथं जाऊन आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपण तांब्याचा तांब्या घेतो, त्यात फक्त पाणीच भरून न्यायचं आहे, स्वच्छ पाणी. त्यात दूध किंवा दही नेऊ नका, कारण तांब्याच्या भांड्यात लगेच दूध दही नासतं, खराब होतं. मग खराब झालेल्या वस्तू चुकून सुद्धा महादेवांना अर्पण करू नका. या छोट्या मोठ्या चुका होतात, मग आपण म्हणतो आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला का मिळत नाही, तर अशी चूक करू नका. तुम्हाला दूध दही न्यायचं असेल तर तुम्ही वेगळ्या भांड्यात घेऊन जा, तुम्ही वेगळ्या डब्यात घेऊन गेला स्टीलच्या वगैरे तरीही चालेल, पण तांब्याच्या तांब्यात फक्त स्वच्छ पाणीच न्यायचं आहे. त्यात दूध दही लगेच खराब होतं. अशा गोष्टी महादेवांना अर्पण करू नका. या दिवशी तुम्हाला ज्या पदार्थांचा महादेवांना अभिषेक करायचा असेल ना, पंचामृताचा अभिषेक करा. बघा तुमच्या घरात सोन्याचे दिवस येतील. तुम्हाला दुधाचा अभिषेक करायचा असेल, ज्या महिलांना गर्भधारणा होत नाही, बऱ्याच दिवस झालं, बरेच वर्ष झाले तुमच्या लग्नाला, पण तरीही गर्भधारणा होत नाही, अशा महिलांनी, अशा पुरुष दादांनी म्हणजे जोडीने पती पत्नीने महादेवांना या दिवशी आधी स्वच्छ पाण्याने, गाईच्या कच्च्या दुधाने, नंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. छान विधिवत पूजन करायचं आहे. महादेवांच्या मंदिरात जर असा कोपऱ्यात एखादा तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिवशी प्रत्येक महिलेने आपल्या लेकरा बाळांसाठी किंवा होणाऱ्या लेकरांसाठी महादेवांच्या मंदिरात एक गाईच्या तुपाचा दिवा लावा. बघा थोडंसं तूप नसेल विकत घेऊन या, पण गाईच्या तुपाचा दिवा महादेवांना खूप प्रसन्न करतो. त्या तुपाच्या दिवात एखादी कापूरवडी टाकून दिली तुम्ही तरीही चालेल. कापूर आरती देवांना खूप प्रिय आहे. या दिवशी थोडा का होईना मंदिरात जर तुम्हाला सगळ्यांना मिळून एक कापूर आरती करायला मिळाली तर खूप छान. बघा कापूर आरती महादेवांना खूप प्रिय आहे. तसंच एक तुपाचा दिवा प्रत्येक आईने महादेवांच्या मंदिरात, तिथं जागा नसेल तुम्ही दरवाजात महादेवांच्या मंदिराच्या दारात जरी एक दिवा लावून दिला ना, आपल्या लेकरा बाळांच्या आपल्या भविष्यासाठी, त्यांच्या कल्याणासाठी, सुखशांतीसाठी, प्रगतीसाठी प्रत्येक आईने महादेवांच्या मंदिरात सकाळी किंवा संध्याकाळी महादेवांच्या मंदिरात पूजा करून घ्या. आणि परत येताना, घरी येताना एक दिवा दाराशी किंवा तुम्हाला तिथं जागा मिळाली महादेवांच्या मंदिरात, चुकूनसुद्धा शिवपिंडीच्या जवळ दिवा लावू नका. कुणाला चटका लागेल, आपल्यामुळे त्रास होईल, असं करू नका. लांब दिवा लावायचा आहे आपल्याला. तुम्हाला ज्या पदार्थांनी अभिषेक घालायचा आहे ते पदार्थ, भस्म, चंदन, बेल, फूल सगळं कसं छान अगदी पूजा करण्यासाठी नीट घेऊन जायचं आहे. ज्या मुला मुलींच्या लग्न कार्यात अडथळे येत आहेत त्या मुला मुलींनी स्वतः मंदिरात जा या दिवशी आणि महादेवांची जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करायची आहे. मूठभर साखर घेऊन जायची आहे. लवकरात लवकर तुमचा साखरपुडा होईल म्हणून काय करायचं, आधी साध्या पाण्याने अभिषेक घालायचा, नंतर मूठभर साखर, उभी उभी मूठ, जशी आपण श्रावण महिन्यात दर सोमवारी उभी मूठ अर्पण करतो तशी साखरेची मूठ घ्यायची आणि मुलगा किंवा मुलगी मूठभर साखर महादेवांना अर्पण करायची. पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा, पुन्हा चंदन भस्म अर्पण करायचा, बेलाचं पान अर्पण करायचं, पांढरी फुलं अर्पण करायचं, धोत्र्याचं फळ मिळालं तुम्हाला, धोत्र्याचं फूल मिळालं ते अर्पण करायचं आहे. बेलाचं फळ मिळालं तुम्हाला या दिवशी तर महादेवांना नक्की अर्पण करायचं आहे. अमृतातील अकरावा अध्याय प्रत्येकाने या दिवशी पठण करायचा आहे. मंदिरात पठण करा किंवा आपल्या देवघरात आपण एक अखंड दिवा, मी बोललीच तुम्हाला की एक अखंड दिवा महिलांनो दुसऱ्या दिवसापर्यंत एक अखंड दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि त्या दिव्यात एक कापूरवडी, दोन लवंगा पण टाकून द्या. माता लक्ष्मी धावत धावत तुमच्या घरी येईल. महाशिवरात्रीला प्रत्येक आईने आपल्या देवघरात सुद्धा असा दिवा लावा. दिवा स्वच्छ धुवून घ्या. आदल्या दिवसाची वात असेल ती काढून टाका, स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या, नवीन दुहेरी वाट करा किंवा तुम्ही तुपाचा दिवा लावत असेल फुलवात टाका आणि नवीन स्वच्छ धुतलेला दिवा आपल्याला लावायचा आहे महादेवांसमोर. त्यात एक कापूरवडी, भीमसेन कापराचा एखादा लहानसा तुकडा आणि दोन अख्ख्या फुलाच्या लवंगा टाकून द्या. असा दिवा दिवस रात्र जळला पाहिजे. असा एक अखंड दिवा नक्की लावा. घराची, कुटुंबाची, मुलाबाळांची इतकी प्रगती होईल की मनातील इच्छा लगेच महादेव पूर्ण करतील. असा हा सोन्यासारखा दिवस आहे. जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करायची आहे. आणि महादेवांच्या मंदिरात जर तुम्हाला बसून शिवलीलामृतातील अकरावा अध्याय पठण करता आला तिथं बसून तर नक्की पठण करा. तिथं गर गर्दी असेल प्रत्येक मंदिरात महाशिवरात्रीच्या दिवशी ही गर्दी असणारच आहे. मग काय करायचं, पूजा सेवा करून घ्यायची आणि घरी यायचं आहे. पण दोन मिनटं का होईना महादेवांच्या मंदिरात शांत बसा. ओम नमः शिवाय किमान अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा मंत्र जपा आणि मग घरी यायचं आहे. आणि घरी येऊन आपल्या देवघरात बसून आसन घेऊन बसा आणि शिवलीलामृतातील अकरावा अध्याय जरूर पठण करा. प्रत्येकाने पठण करा, म्हणजे घरातील कुटुंबातील एका व्यक्तीने तरी नक्की पठण करायचं आहे. भगर अजिबात खाऊ नका. महाशिवरात्रीचा उपवास मुळात दूध किंवा फळांवरच करायचा असतो, गोड खाऊनच उपवास करायचा असतो. आता प्रत्येक व्यक्तीला असा उपवास झेपत नसेल, तुम्ही साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे किंवा तुम्ही रताळे वगैरे खात असाल, राजगिऱ्याचे लाडू, खजूर किंवा फळं खात असाल तर तुम्ही तसं खाऊनसुद्धा उपवास करू शकता. पण चुकूनसुद्धा भगर किंवा भेंडीची भाजी वगैरे, आपण नवरात्रीत वगैरे भेंडीची भाजी, जिरं, कोथिंबीर या गोष्टी आपण महाशिवरात्रीच्या उपवासात अजिबात खाऊ नका. तुम्ही खात असाल तुम्ही खाऊ शकता, पण हा उपवास महाशिवरात्रीचा उपवास कुठलाही महादेवांचा उपवास करताना फळांवरच करायचा असतो किंवा गोड वस्तू, गोड पदार्थ खाऊन हा उपवास करायचा असतो. पण तुम्ही तिखट खात असाल पारंपरिक पद्धतीने तर तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जसा झेपेल तसा तुम्ही उपवास करू शकता, पण फक्त भगर या दिवशी खाऊ नका, नाहीतर तुमचा उपवास मान्य होणार नाही. म्हणून या दिवशी भगर टाळायची आहे आपल्याला. बाकी तुम्ही उपवासात साबुदाणा वगैरे, रताळी वगैरे, राजगिरा, खजूर वगैरे खाऊ शकता, पण भगर चुकून सुद्धा खाऊ नका या दिवशी. पवित्र तीर्थ आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि जे हातात येईल महादेवांच्या शिवपिंडीवरून एक ते दोन बेलपत्र घरी घेऊन यायचं आहे आणि तुम्ही स्वतः ते चावून चावून प्रसाद स्वरूप खायचं आहे. ते तीर्थसुद्धा प्रत्येकाने घरातल्या प्रत्येक व्यक्तीला थोडं थोडं तीर्थ पिण्यास द्यायचं आहे. उपवास असला तरी पण तुम्ही बेलाचं पान आपण महादेवांचं प्रसाद स्वरूप खायचं आहे. जी व्यक्ती खूप चिडचिड करते किंवा ज्या व्यक्तीचं आरोग्य नीट राहत नाही, ज्या महिलेला संतान प्राप्ती होत नाही, ज्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्न कार्यात अडथळे येतात, मुलं अभ्यासात नीट नाही, कुठल्या तरी म्हणजे वाईट वळणाला जात असतील, तुमचं ऐकत नसतील, उद्धटपणा करत असतील, नजरबाधा लागलेली असेल, आधी मुलं खूप चांगली वागताय आणि आता तुम्हाला त्यांच्यात काही फरक जाणवत असाल तर आईने किंवा वडिलांनी महादेवांच्या मंदिरातून या दोन वस्तू नक्की घरी घेऊन यायच्या आहे. आपण थोडंसं तीर्थ जलाधारीच्या इथून थोडं तीर्थ घरी घेऊन यायचं आहे आणि दोन तीन बेलपत्र हातात येतील ते कुणी वाहिलं आहे ते बघू नका, फक्त हातात येईल ते बेलपत्र उचलून आणायचं आहे. आणि तुम्ही प्रत्येकाने जरी ते बेलपत्र चावून चावून खाल्लं तरीही चालेल. बघा एका क्षणात स्वभावात नाही फरक पडला तर बघा महाशिवरात्रीला प्रत्येकाने एक बेलपत्र तरी चावून चावून प्रसाद स्वरूप महादेवांचा प्रसाद आहे नक्की खायचा आहे. चिडचिडे व्यक्ती असतील, काही आरोग्य नीट नसेल अशा व्यक्तींना तर नक्की द्या. महिलांनो, तीर्थ प्रत्येकाने प्यायचं आहे. उरलेलं तीर्थ असेल, तुम्हाला वाटत असेल तुमच्या घरात खूप नकारात्मकता आहे, काही केल्या पैसा येत नाही, आला तर तो थांबत नाही, टिकत नाही, लक्ष्मी नांदत नाही, तर अशा वेळी महाशिवरात्रीच्या दिवशी थोडंसं तीर्थ महादेवांच्या मंदिरातून घरी घेऊन या आणि घरात कान्याकोपऱ्यात ते तीर्थ शिंपडून द्या. हे सर्व उपाय सेवा करताना महादेवांचा मंत्र जपत राहा. मी म्हणते रात्रंदिवस ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्र जपत राहायचं आहे तुम्हाला. मंत्र थांबवू नका या दिवशी, नाहीतर शिव शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. तुम्हाला जो मंत्र येत असेल ना तो मंत्र जपला किंवा ओम नमः शिवाय मंत्र जपला ना तरीही चालेल, पण या दिवशी मंत्र जपत राहायचा आहे आणि हे तीर्थ नक्की आपल्या घरात शिंपडून द्या. प्रत्येकाने थोडं थोडं नक्की प्यायचं आहे. खाली हात मंदिरातून येऊ नका. इथं सर्व भक्त आलेले असतील त्यांना साबुदाण्याची खिचडी दान करू शकता, राजगिऱ्याचे लाडू, खजूर, केळी असे दान आनंदाने तुम्ही या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर कुणा गरीबाला दान करायचं असेल तर तुम्ही छत्री, चप्पल किंवा माठाचे दान, आता उन्हाळा सुरू होणार आहे, तुम्ही कुठं म्हणजे तुम्हाला दोन चार माठ दान करायचे असेल तर तुम्ही नक्की दान करायचं आहे. पाण्याचं दान करायचं आहे. तुम्हाला महाशिवरात्रीचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळणार आहे. म्हणून हे दान अवश्य तुम्हाला जेवढं जमेल ना तेवढं दान करा. मी म्हणत नाही की अगदी आपल्याला होणार नाही एवढं दान करायचं आहे. एखाद्या गरीबाचं पोट का होईना या दिवशी नक्की भरायचं आहे. त्याचबरोबर एखादी गाय मिळाली तुम्हाला तर तुम्ही राजगु राजगिऱ्याचे दोन लाडू जरी स्वतःच्या हाताने खाऊ घातले ना, तिने हात चाटत असेल तुमचा तर चाटू द्या. बघा तुमचं भाग्य तेजस्वी होईल. गाय मिळाली तर जरूर गाईला थोडेसे दोन राजगिऱ्याचे लाडू स्वतःच्या हाताने खाऊ घालायचे आहे. बघा इतकं पुण्यफळ मिळेल की सात जन्मांचं गरीब गरिबी असेल तुमच्या आयुष्यात, दुःख असेल, दारिद्र्य असेल, किती म्हणजे सर्वांनाच काही ना काही चिंता असते, काही ना काही काळजी असते. संपूर्ण काळजी चिंता नक्कीच मिटेल आणि महादेवांची अखंड कृपा म्हणजे संपूर्ण शिव कुटुंबाची आपल्यावर नक्कीच कृपा होणार आहे. म्हणून गाय मिळाली तर नक्की गाईला हा राजगिऱ्याचा लाडू किंवा तुम्ही चपाती वगैरे बनवली असेल, गूळ तूप लावून चपाती किंवा चण्याची डाळ, गूळ म्हणजे जे तुमच्याकडं असेल ना तुम्ही गाईला नक्की खाऊ घालायचं आहे. केळी असेल, आता तुम्ही बाहेर असाल आणि गाय दिसली मग घरी येऊन चपाती आणता नाही आली तुम्हाला किंवा राजगिऱ्याचे लाडू नसतील, केळी असतील, तिथं केळी घेऊन गाईला खाऊ घातली तुम्ही तरीही चालेल. या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे रात्री निश्चित कालात आपल्याला एक सेवा करायची आहे. प्रत्येकाने करा. तुम्हाला जर आंघोळ करून करता आली तर अतिशय उत्तम, नाही आंघोळ करता आली, आपण सकाळी तर डोकं वगैरे धुवून स्वच्छ आंघोळ करणारच आहोत, पण रात्री जर तुम्हाला करायची असेल, पुन्हा शिवशंकरांची पूजा करणार आहोत आपण, तुम्ही पुन्हा आंघोळ केली तर अतिशय उत्तम, नाही तर हातपाय स्वच्छ धुवून घ्या, गोमूत्र शिंतडून घ्या आणि बरोबर बारा वाजून सत्तावीस मिनिटांनी आपण देवघरात हजर राहिलं पाहिजे.
एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत हा त्रेचाळीस चौवेचाळीस मिनिटांचा कालावधी खूप महत्त्वाचा आहे. या कालावधीचंच निश्चित काल असे म्हटले जाते. या वेळात, या काळात तुम्हाला एकशे आठ बेलाची पानं स्वच्छ बघून घ्यायची आहे, धुवून घ्या, पुसून घ्या आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा मंत्र जपत तुम्हाला बेलाची पानं अर्पण करायची आहे आणि पांढरी फुलं अर्पण करायची आहे. आता समजा तुमच्याकडं एकच बेलाचं पान आहे, मग काय करायचं? तुम्ही ते बेलाचं पान हातात घ्यायचं आहे आणि तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्र जपायचा आहे एकशे आठ वेळा आणि ते बेलाचं पान महादेवांना पालथं स्वरूप अर्पण करायचं आहे. एखादं पांढरं फूल अर्पण करा. ज्या मुला मुलींच्या लग्नात खूपच अडथळे येत आहे किंवा तुमच्या घरात लक्ष्मी टिकत नाही, तुमच्या मुलाबाळांची प्रगती थांबलेली आहे, पती देव तुमचं ऐकत नाही किंवा पत्नी तुमचं ऐकत नाही, घरात खूप कटकटी आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, त्यांनी काय करायचं आहे? एकवीस तांदळाचे अख्खे दाणे घ्यायचे आहे. नीट मोजून घ्या. तुम्हाला जास्त घ्यायचे असेल तुम्ही एक्कावन्न घेऊ शकता, एकशे एक घेऊ शकता. तर तुम्ही किमान एकवीस तांदळाचे पा दाणे घ्यायचे आहे, अख्खे बघूनच घ्यायचे आहे आणि ते तांदळाचे दाणे निश्चित कालात ही सेवा जरूर करा प्रत्येकाने. तुम्ही मंदिरात असाल मंदिरात सेवा करा, एवढ्या रात्री मंदिरात नाही जाता आला जाता आलं घरीसुद्धा महादेवांना बेलपत्र फूल अर्पण करायचं. उजव्या हातात ते एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे आहे आणि तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय मंत्र जपायचा आहे आणि ते तांदळाच्या दाण्यांवर थोडंसं पाणी टाकायचं आणि ते ओले तांदूळ महादेवांना अर्पण करायचे आहे. महादेवांना कोरडी वस्तू, कोरडे पदार्थ कधीच अर्पण करू नये. आपण जेव्हा मूठ जरी अर्पण करतो ती ओली मी मूठच अर्पण करायची असते. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं त्या तांदळांवर आणि ओम नमः शिवाय मंत्र जप, तुमच्या जी मनात इच्छा असेल ती बोलून घ्या आणि ते एकवीस तांदळाचे दाणे निश्चित कालात अर्पण करायचे आहे. बघा, तुम्हाला आता लहान लेकरं आहे, नाही जमलं तर ही सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी पण करू शकता, पण निश्चित कालात केलेली सेवा लवकर फळ देऊन जात असते, म्हणून निश्चित काळात नक्की आपण सेवा करायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शंकरांच्या पिंडीवर चुकूनसुद्धा दही भाताचं लेपन करू नका. आपण दही भाताचं लेपन कधी करतो? श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी किंवा श्रावणाचा शेवटचा दिवस असतो त्या दिवशी आपण दही भाताचं लेपन करत असतो. तुम्हाला दह्याने अभिषेक घालायचं असेल, तांदूळ अर्पण करायचं असेल, तुम्ही सर्व सेवा करू शकता, पण दही भात एकत्र महाशिवरात्रीच्या दिवशी लेपन अजिबात करू नका.
छोट्या मोठ्या चुका होऊन जातात, मग आपण म्हणतो आपल्याला फळ का मिळत नाही. महाशिवरात्रीचा उपवास दुसऱ्या दिवशी संपूर्ण दिवस रात्र हा उपवास असतो. तुम्ही फळं किंवा तुम्ही साबुदाणा खिचडी वगैरे खाऊन तुम्ही उपवास दोन्ही वेळेला करायचा आहे. निश्चित काळात सेवा करायचं आहे. जेवढं जागरण होईल एक दीड वाजेपर्यंत जागरण करायचं आहे आणि एक अखंड दिवा आपल्या देवघरात चालूच ठेवा. दुसऱ्या दिवशी सात्विक जेवण बनवायचं आहे. वरण भात भाजी पोळी एखादा गोडाचा शिरा किंवा पांढरी खीर, दुधाची खीर आपण बनवायची आहे. देवघरात नैवेद्य दाखवा आणि मग आपण उपवास सोडायचा आहे या दिवशी.